शेतकऱ्याचा ऊस आल्याच्या नंतर जो रुटीनचा भाव आहे तोच भाव आम्ही या ठिकाणी देणार आहोत. फक्त ऊस चांगला असला पाहिजे, त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचा रस निघाला पाहिजे, तर तो त्या पद्धतीचा भाव रिकव्हरी झाली पाहिजेत. मला वाटते की शेतकऱ्यांना हमखास 2500च्या वर त्या ठिकाणी आम्ही भाव देणार आहोत.
हमखास 2500 देणार.
तर यांचे कसे हप्ते करून देणार की काय आपण एक खट्या बिल करणार आहात त्याचे?
जे रुटीनमध्ये असतो त्या रुटीनप्रमाणे तुम्हाला सांगतो शेतकऱ्याच्या खात्यावरती ही रक्कम जाणार आहे. राहिला विषय तुम्हाला सांगतो की हे या ठिकाणी पहिलाच हिंगोली जिल्ह्यामध्ये हा पहिला उद्योग आहे आणि हे आमच्या शेतकरी पुत्र पतंगे साहेब, शिकरे साहेब, इजू पाटील, देवसरकर साहेब आणि सलीमभाई यांच्या माध्यमातून या ठिकाणी ही वास्तव उघडलेली आहे. या ठिकाणी शेतकऱ्याच्या हिताचेच निर्णय आम्ही या ठिकाणी घेणार आहोत.
आम्ही शेतकऱ्याच्या हितासाठी हा जे गूळ पावडरचा कारखाना टाकला, हा कारखान्याची संकल्पना आमचे मित्र जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष राजेश्वररावजी पतंगे यांची आहे आणि त्यांनी ही संकल्पना मांडल्यानंतर आमच्या डॉक्टर देवसरकर साहेब, राजेंद्रजी शिखरे, विजय पाटील बोंढारे आणि मी शेख सलीम, आम्ही एक 5 जणांनी मिळून कंपनी केली. या कंपनी करण्याचा उद्देश आमचा असा होता की आपल्या भागातील शेतकरी ऊसासाठी फार प्रचंड बेहाल होत होते. कोणताच कारखाना ऊस आपल्या शेतकऱ्याचा नेत नव्हता. त्यामुळं आपली शेतकऱ्याची हेळसांड थांबविण्यासाठी आम्ही हे गूळ पावडरचा प्रोजेक्ट सुरू करण्याचा विचार केला आणि तो आज आपण पाहत आहात, तो पूर्णतः 2 वर्षाचा नंतर पूर्णतः साकारलेला आहे. आता हा प्रकल्पाचा आज आपला चाचणी जी हंगाम आहे पहिला, आदरणीय आमदार संतोषदादा बांगर यांच्या हस्ते मोळी पूजन आणि गव्हाण पूजनाचा कार्यक्रम झाला आहे. आजपासूनच आपल्या ऊसाचं गाळप सुरू होणार आहे आणि आम्ही 1000 मेट्रिक टन दररोज या कॅपॅसिटीनं गाळप करणार आहोत. आमचं उद्दिष्ट 1 लाख क्रशिंग करण्याचं आहे.
याचं विक्री कशा पद्धतीने केलं जाणार आहे किंवा भारताच्या पलीकडं इतर देशामध्ये सुद्धा पावडर विक्री करणार आहे का, काय आहे का आपली?
आता आपण पाहत आहात, आता सध्या केमिकलमुळं बरेच लोक आता गुळाचा चहा घेत आहेत आणि या गुळाच्या चहाची संकल्पना शरीराला पोषक असा आहे, कारण की याच्यात कोणतंच केमिकल नसते. त्यामुळं भारतात हे फार लोकप्रिय व्हायलं ही गुळाचा चहा. आणि बरेच मोठमोठ्या मंदिरात, जसं आपण सांगू शकतो की तिरुपती बालाजी, साई मंदिर आपलं शिर्डीचे, यांना मोठ्या प्रमाणात गूळ पावडर लागतो प्रसादासाठी. फार पूर्ण भारतात प्रसादासाठी या गूळ पावडर वापरण्यात येत आहे. आणि आपण जर चांगल्या उच्च प्रतीचा जर गूळ काढला तर हा गूळ विदेशातसुद्धा आपल्याला भारतापेक्षा जास्त मागणी विदेशात आहे.
या अनुषंगाने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये ऊस लागवडीचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढावं यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहेत का?
हां, निश्चितच आमचे जे कृषी विभाग आहे, शेती विभाग ज्याला आपण म्हणू, त्यातले कर्मचारी प्रत्येक गावात जाऊन ऊस लागवडीसाठी लोकांना प्रोत्साहन देत आहेत. आणि विशेष म्हणजे आपण फार नशीबवान आहोत, आपल्याकडे इसापूरचा उजवा कालवा आपल्या भागातून जातो, त्यामुळं आपल्याकडे भरपूर पाणी आहे आणि त्या पाण्याचा सदुपयोग आमचा शेतकरी ऊस लागवड करून जास्तीत जास्त उतारे काढून आपल्याला देईल एवढी हमी देतो.
माझ्या या कारखान्याला, भवानी साखर कारखान्याला माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे आणि माझ्या पक्षातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरोखर आमच्या तालुक्यामध्ये आपल्या मराठवाड्यातला सगळ्यात अगोदरचा मराठवाडा कारखाना जो होता त्या ठिकाणी आज अशोकराव चव्हाण साहेबांनी घेतल्याच्यानंतर आज खाजगी कारखाना म्हणून आपल्या या ज्या चार पाच डॉक्टर देवसरकर असतील, राजूजी असतील, विजयराव असतील, सलीमभाई असतील आणि विजयराव सगळ्यांनी मिळून जे कारखाना टाकला आहे, निश्चितच कळमनुरी तालुक्याचं त्या माध्यमातून उसाला एक चांगला भाव मिळेल आणि शेतकऱ्या येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याला उसाशिवाय या ठिकाणी पर्याय नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये हा कारखाना कळमनुरी तालुक्याला एक वरदान ठरेल आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याचं या कारखान्याच्या हातानं निश्चितच भलं होईल.